khalnayak एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. त्याच्या ओठांचा स्पर्श तिला तिच्या ओठांवर जाणवला. तसे तिचे डोळे मोठे झाले. एक खोल श्वास घेत तिने त्याला बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण तो मात्र पुरता तिच्यात हरवला होता. तिचे ते ओठ त्याचा वीक पॉइंट बनले होते. त्यामुळे जेव्हा जेव्हा ते ओठ त्याच्या जवळ यायचे तेव्हा तेव्हा त्यांना चाखल्याशिवाय तो सोडतच नसायचा. ती त्याला स्वतःपासून दूर करण्याचा हर एक प्रयत्न करू लागली, पण काही वेळानंतर तिला ते सगळं हवं हवंसं वाटू लागलं. तिने त्याला साथ दिली नाही, पण प्रतिकारही केला नाही. ती एखाद्या कोरलेल्या मूर्तीसारखी नुसतीच उभी होती. तिचा प्रतिकार थांबताच त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं आणि आता तो थोडा पॅशनेटली तिला किस करू लागला. हळूहळू तिचा श्वास खोल होत गेला. तशी ती जोर जोरात श्वास घेण्याचा प्रयत्न करू लागली. त्याच्या हे लक्षात येताच त्याने तिला सोडलं. तशी ती झटक्यात एक पाऊल मागे सरकली. दोघेही एकमेकांच्या समोर उभे होते. तो प्रेमाने तिच्याकडे बघत होता आणि ती भांबावल्यासारखी त्याच्याकडे बघत होती. त्याच्या नजरेत तिला किस केल्याचं थोडं सुद्धा गिल्ट नव्हतं, कारण तो हा स्वतःचा हक्क समजत होता. तिच्या नकारातही तिचा होकार आहे हे सुद्धा तो जाणून होता. या उलट ती मात्र थोड्या वेळापूर्वी नक्की काय घडलं याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत होती. जर आपण त्याचा तिरस्कार करतो तर कुठल्या हक्काने आपण त्याला स्वतःजवळ येऊ देतो, हेच तिच्या मनाला आता कळत नव्हतं. त्याला दूर करायचं असून सुद्धा जेव्हा तो जवळ येतो तेव्हा आपल्याला तो इतका हवा हवासा का वाटतो हे तिला सुद्धा कळत नव्हतं.
आता मी जे काही केलं त्यासाठी मी तुला सॉरी बोलणार नाहीये, कारण तू फक्त माझी आहेस. रूममध्ये जात त्याने खाली पडलेला शर्ट हातात उचलून अंगावर चढवला. शर्ट घालून त्याने मागे वळून बघितलं तर ती आता गायब होती. इकडे ती वाऱ्याच्या वेगाने जे तिथून पळत निघाली ते सरळ किचनमध्ये जाऊनच थांबले. तिने किचनचा दरवाजा बंद करून घेतला आणि त्याला पाठ टेकून मोठमोठाले श्वास घेऊ लागली. धडधडणाऱ्या उराला शांत करण्याचा निरर्थक प्रयत्न करत होती, पण सध्या तिच्या शरीराचा एकही अवयव तिचं काहीही ऐकण्याच्या स्थितीत नव्हता. आधी तर फक्त तिचं तोंड काही ऐकत नव्हतं, पण आत्ता अशी स्थिती झाली होती की तिचं मन, बुद्धी आणि तिचं शरीर यापैकी कोणीही तिचं काही ऐकत नव्हतं. तिला त्याचा तिरस्कार करायचा होता, रागराग करायचा होता, पण मनात असूनही ती तो करू शकत नव्हती. कारण तिला जर त्याचा रागराग करायचा असला तरी तिच्या शरीराला तो हवा होता. त्याचं ते जवळ येणं, हक्काने स्पर्श करणं, सगळं काही तिला आता हवं हवंसं वाटत होतं. आज त्याचे ते मंतरलेले शब्द लाऊडस्पीकर सारखे तिच्या कानात घुमत होते. पुन्हा पुन्हा ती सगळं आठवत होती. हे काय होतंय मला? माझ्या मनात तर त्याच्याविषयी इतका राग आहे, मग तरीही मी त्याला स्वतःच्या इतक्या जवळ कशी येऊ देते? का मी त्याला स्वतःपासून दूर करू शकत नाहीये? का तो माझ्या तनामनावर इतका हावी होत चाललाय? अजूनही तिला तिच्या ओठांवर त्याच्या ओठांचा स्पर्श जाणवत होता. काही क्षणासाठी तिने डोळे बंद केले. तसा तिला तो क्षण पुन्हा आठवला. ते सगळं आठवताच तिने डोळे खाडकन उघडले. नाही, हे सगळं चुकीचं आहे. तो गुन्हेगार आहे माझ्या आईचा. गुन्हेगार? पण खरंच तो तुझ्या आईचा गुन्हेगार आहे का? तिच्याच मनाने तिला प्रश्न केला. तशी ती काही क्षणांसाठी विचलित झाली.
तपस्या, हा प्रश्न तुझ्या मनात येऊ तरी कसा शकतो? शौर्यने सगळ्या डिटेल्स दाखवल्या होत्या ना तुला? ज्या गाडीने तुझ्या आईचा ऍक्सिडेंट झाला ती गाडी सम्राट खानविलकरचीच होती आणि त्याच्या गाड्या फक्त तोच वापरतो, दुसऱ्या कोणालाही तो हातही लावू देत नाही. हे तुला चांगलंच माहितीये. तो त्याचा हा गुन्हा नाकारतोय कारण बहुतेक त्याला तो ऍक्सिडेंट आठवतच नाहीये किंवा त्यावेळी तो नशेत असेल. पण म्हणून तू त्याच्या चुका विसरून त्याला एक्सेप्ट करू शकत नाहीस. त्याच्या बेजबाबदारपणामुळे का होईना तू तुझ्या आईला गमावलेस आणि ही नक्कीच छोटी गोष्ट नाहीये. त्याच्यामुळे तू इतकी वर्ष जे काही भोगलंयस ते इतक्या सहजासहजी नाही विसरू शकत. पण मग मला त्याचा राग का येत नाहीये? तो माझा आणि माझ्या आईचा गुन्हेगार आहे हे माहीत असून सुद्धा मी त्याचा तिरस्कार का करू शकत नाही? जितकी त्याला जवळून ओळखते तितकीच मी अजून त्याच्याकडे खेचली जाते. आणि हे जर असंच चालू राहिलं तर कसं होणार आहे माझं? आणि मला तर शौर्य आवडत होता ना, मान्य आहे 138वा क्रश होता तो माझा, पण इतरांपेक्षा थोडा जास्तच जवळचा वाटायचा. पण जेव्हापासून हा सम्राट माझ्या लाईफमध्ये आलाय ना तेव्हापासून सरळ काही होतच नाहीये. सगळंच बदलून गेलंय. ज्याचा राग आहे तोच आता जवळचा वाटतोय आणि ज्याला जवळचा मानत होते तो एका क्षणात परका झालाय. नक्की काय चालू आहे काहीच कळत नाहीये. काय इतकं कन्फ्युजन आहे माझ्या लाईफमध्ये? काय इतरांसारखी माझी लाईफ सॉर्टेड नाहीये? तितक्यात बाहेर किचनच्या दारावर थाप पडली. तशी त्या आवाजाने ती दचकली.
तपस्या, दार उघड.
बाहेरून त्याचा आवाज आला. तसं तिने एक दीर्घ श्वास घेत स्वतःला नॉर्मल केलं आणि काहीच घडलं नाही अशा आविर्भावात तिने दरवाजा उघडला. जिवंत आहे मी, मेली नाहीये माझ्या नावाने ओरडायला. त्याच्यावर राग दाखवण्यासाठी ती उसना अवसान आणून म्हणत होती, पण यावेळी तिच्या आवाजात तो राग दिसून येत नव्हता.
I know तू मरणार नाहीस. तशी हिंमतवान आहे माझी बायको.
कशाला आलायस इथे? काय हवंय तुला?
जे मला हवंय ते फक्त इथेच आहे, म्हणून मी इथे आलोय.
त्यांनी सरळ तिच्या डोळ्यात आर पार बघितलं. तशी ती काही वेळासाठी श्वास घ्यायचाच विसरली. का कुणास ठाऊक, पण आज त्याचं वागणं आणि बोलणं नेहमीपेक्षा थोडं वेगळंच भासत होतं. तो आपल्याजवळ यायचा प्रयत्न करतोय हे तिला प्रत्येक क्षणी जाणवत होतं.
I mean, भूक लागली आहे मला. स्वयंपाक रेडी आहे ना?
पण तू तर जेवून आला होतास ना?
नाही ग बायको, तू उपाशी असताना गळ्याखाली घास उतरेल का माझ्या?
त्याने पुन्हा फ्लर्ट केलं. त्याचं ते फ्लर्टी बोलणं ऐकून तिला धड त्याच्यावर रागवताही येत नव्हतं. मी फक्त माझ्यासाठी जेवण बनवलंय.
नो प्रॉब्लेम, मी तुझ्यातलंच थोडं शेअर करेन.
त्याने ट्रॉलीमधून एक प्लेट घेतली आणि तिने बनवलेलं ते जेवण त्यात सर्व्ह केलं.
दिसायला तर चांगली दिसते भाजी, पण तुझा आत्तापर्यंतचा अनुभव बघता टेस्टची मी काही गॅरंटी देऊ शकत नाही.
जेवण मी बनवलंय ना, मग आधी मीच खाणार. ती ताड ताड पावलं टाकत त्याच्याजवळ गेली आणि तिने त्याच्या हातून ती प्लेट अक्षरशः हिसकावून घेतली.
अगं तपस्या हळू.
पण तिने त्याच्याकडे दुर्लक्ष करून भाजी चपातीचा एक घास घेतला आणि तोंडात टाकला. सुरुवातीचे काही सेकंद तिला काही जाणवलं नाही, पण काही वेळानंतर तिला जळजळल्यासारखं वाटू लागलं. तिने ते ताट खाली ठेवलं आणि ती पळतच डस्टबिनच्या दिशेने गेली आणि तोंडातला घास त्यात थुंकून टाकला. पाणी, पाणी! तसं त्याने घाईघाईने पाण्याचा ग्लास भरून तिच्यासमोर पकडला. तिने तो ग्लास पोटात रिकामा केला.
काय ग, काय झालं?
मिरची, भाजीत खूप मिरची आहे. तिला इतकं तिखट लागलं होतं की डोळ्यातून अक्षरशः पाणी येऊ लागलं.
तू इकडे बस. साखर कुठे?
तिने ट्रॉलीच्या दिशेने हात केला. त्याने ती ट्रॉली उघडली आणि साखरेच्या डब्यातून थोडीशी साखर घेत तिच्या तोंडात टाकली.
साखर खाल्ल्यानंतर तिला थोडं बरं वाटू लागलं. रागात तिने त्या भाजीमध्ये काय काय टाकलं होतं ते आता तिलाच आठवत नव्हतं. पण भाजी टेस्ट केल्यानंतर तिच्या लक्षात आलं की तिने मनातली आग भाजीतही ओतली होती, पण मिरचीच्या स्वरूपात. भाजी इतकी तिखट झाली होती की ती भाजी खाणं आता जवळजवळ अशक्य होतं.
Tapasya, are you okay?
त्याने तिचा चेहरा ओंजळीत पकडून तिच्या डोळ्यात पाहिलं. तशी ती पाणावलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघू लागली. त्याने अंगठ्याने तिच्या गालावर आलेले अश्रू पुसले. तशी ती भानावर आली. नकोय मला तुझी खोटी काळजी. माझी काळजी घ्यायला मी समर्थ आहे. तिने त्याचा हात झटकला. तसं त्याने स्वतःच्या रागाला कंट्रोल केलं आणि तिच्यापासून बाजूला झाला. तो तिच्यापासून बाजूला झाला आणि त्याने जाऊन बाजूचं बास्केट बघितलं. त्यातून 4-5 मोठे बटाटे बाहेर काढले आणि बाजूचं एप्रन गळ्यात घातलं. हे काय करतोयस तू?
तुझ्यासाठी जेवण बनवतोय.
त्याने ते बटाटे धुवून कापायला घेतले. तशी ती डोळे फाडून त्याच्याकडे बघू लागली. तुला जेवण बनवता येतं?
येत होतं, पण आता बरीच वर्ष झालेत कधी किचनमध्ये पाय ठेवला नाहीये. पण बघतो आज ट्राय करून.
त्याने ते बटाटे कापता कापताच तिला उत्तर दिलं. पण त्याचं ते उत्तर ऐकून आता तिचं तोंड मात्र उघडच्या उघडं राहिलं. ती डोळे फाडून त्याच्याकडे बघत होती आणि तो शांतपणे त्याचं काम करत होता. त्याने पॅन गरम करायला ठेवला. थोडंसं तेल टाकून त्यात जिरे मोहरी टाकली. त्याच तेलात त्याने बटाटे टाकले. सोबत हळद, मीठ, मिरची आणि थोडंसं पाणी पण टाकलं. तिला भूक लागलीये हे त्याला माहिती होतं. त्यामुळे जास्त सुखसोहळे न करता त्याने सिंपल करायचं ठरवलं. सगळे मसाले टाकून त्याने झाकण लावून दिलं आणि गॅस थोडासा कमी करत तिच्याकडे पाहिलं.
ती पापणीही न लवता एक टक त्याच्याकडे बघत होती. एवढं पटापट तर तिलाही किचनमध्ये काम करता येत नव्हतं, जितक्या पटापट त्याने ती भाजी शिजायला टाकली होती. खरं तर तिला तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता की तो खास तिच्यासाठी किचनमध्ये काम करतोय. पण तो सध्या तिच्या समोरच सगळं काम करत होता, त्यामुळे विश्वास तर तिला ठेवावा लागत होता.
तोंड बंद कर, नाहीतर परत किस करेन.
तसं तिने आ वासलेलं तोंड बंद केलं. त्याची ती धांदल बघून तो मात्र गालातच हसत होता.